विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, कसे आहात? निश्चितच आपण चांगले असाल. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज शिकणार आहोत बेरीज. 0 ते 4 अंकांची बेरीज आज आपण शिकणार आहोत आणि ती देखील अतिशय सोप्या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला काही वस्तू दाखवत आहे, त्या वस्तू तुम्ही किती आहेत हे मला सांगायचं आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, माझ्या हातात किती फुगे आहेत? हो, आपण दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे, माझ्या हातामध्ये एक फुगा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता माझ्या हातामध्ये किती फुगे आहेत? अगदी बरोबर, तुम्ही अगदी बरोबर उत्तर देताय, तर माझ्या हातामध्ये 2 फुगे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता पुन्हा एकदा पहा, माझ्या हातामध्ये किती फुगे आहेत? तुम्ही अगदी बरोबर उत्तर देताय, 3 फुगे माझ्या हातामध्ये आहेत. आणि त्यानंतर आता विद्यार्थी मित्रांनो, माझ्या हातामध्ये आता किती फुगे आहेत? तर आता फुग्यांची संख्या झालेली आहे 4. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मला मात्र तुम्ही सांगायचं आहे की आता माझ्या हातामध्ये किती फुगे आहेत? तर अगदी बरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर सांगितलंय. तर माझ्या हातामध्ये आता फुगे आहेत 0, म्हणजे काहीच नाही. शून्याचा अर्थ काय होतो? तर काहीच नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जी बेरजेची संकल्पना आहे ती आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपला घटक आहे पहा 0 ते 4 अंकांची बेरीज. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बेरीज शिकत आहोत आणि बेरीज म्हणजे काय तर ते प्रथमतः आपण समजावून घेऊया. तर बेरीज म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर 2 किंवा अधिक संख्या, वस्तू किंवा संकल्पना एकत्र जोडण्याची प्रक्रिया म्हणजे बेरीज, ज्यामुळे एक नवीन परिणाम आपल्याला मिळतो. या प्रक्रियेला जोडणे असेही म्हणतात. म्हणजे सर्वात महत्त्वाचं काय आहे तर बेरीज म्हणजे जोडणे, एकत्र करणे असा त्याचा अर्थ होतो. आणि बेरीज करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या चिन्हाचा वापर करतात. तर बेरीज करण्यासाठी हे काही जे चिन्ह आहे हे चिन्ह गणितीय भाषेमध्ये वापरलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो ध्यानात ठेवा, जेव्हा कोणत्याही इयत्तेमध्ये आपल्याला बेरीज करायची असेल तर हे चिन्ह वापरलं जातं, हे आपल्याला प्रथमतः ध्यानात ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर या चित्रामध्ये आपल्याला काही प्राणी दिसत आहेत का? तर प्राणी म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर चार पायांचे वाघ, सिंह, हत्ती, ससा यांसारखे प्राणी आपल्याला कोणता प्राणी दिसत आहे का? आणि माणूस देखील एक प्राणी आहे विद्यार्थी मित्रांनो. पण यापैकी कोणीही आपल्याला यात दिसत नाही, म्हणजे एकही प्राणी नाही. म्हणजे काय आहे? तर निश्चितच एकही नाही म्हणजे शून्य. तर विद्यार्थी मित्रांनो, गणितीय भाषेमध्ये शून्य दाखवण्यासाठी या अंकाचा वापर केला जातो हे आपल्याला माहिती आहे. तर शून्य म्हणजे काय? तर शून्य म्हणजे काहीच नाही. आता पहा, खाली आपल्याला एक झाड दिसत आहे आणि आणखी याच्यासमोर बेरीज केली आपण आणि त्याच्यामध्ये आपण शून्य मिळवला तर आपल्याला किती मिळेल पहा, तर 1 मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला 1 आणि 0 यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला एकच मिळतंय, कारण शून्याचा अर्थ होतो की काहीच नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणतं झाड आहे बरं हे? निश्चित बरोबर ओळखलं तुम्ही, हे अशोकाचं झाड आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक अशोकाचं झाड आणि दुसरं अशोकाची झाड, तर ही झाडं मिळून किती होतील बरं? तर गणितीय भाषेमध्ये आता आपण पाहूया. तर एक अशोकाचं झाड आहे त्यासाठी एक हा अंक वापरला आणि दुसरं अशोकाचं झाड आहे त्याच्यासाठी सुद्धा एक अंक वापरला. तर 1 आणि 1 यांना जर जोडलं, यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतं 2. पुढचं उदाहरण विद्यार्थी मित्र पाहूया. तर 2 हत्ती, या ठिकाणी हत्ती येणार आहेत पाहता. तर 2 हत्ती आणि 1 हत्ती हे दोन्ही मिळून किती बेरीज होईल बरं विद्यार्थी मित्रांनो? तर 2 आणि 1 यांची गणितीय भाषेमध्ये आपण बेरीज करूया. तर 2 आणि 1 यांची बेरीज येते 3 आणि तुम्ही अगदी बरोबर उत्तर देत आहात. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, 2 सिंह आणि 2 सिंह यांची जर बेरीज केली तर ती किती येईल विद्यार्थी मित्रांनो? तर 2 सिंह आणि 2 सिंह यांची जर बेरीज केली तर ती किती येते ते आपण पाहूया. तुम्ही याचं उत्तर देताय का? तर करा बरं तुम्ही. हा, अगदी बरोबर बोललात तुम्ही. 2 आणि 2 यांची बेरीज आलेली आहे 4.